मित्रांनो, आपण सध्या आहोत अ, आंबीपाटी मोरगाव येथील ओपन मैदानामध्ये. या ठिकाणी ओपन मैदान सुरू आहे आणि अ, या मैदानामध्ये अ, बकासूर अ, दाखल झालेला आहे. त्याचबरोबर साम्राज्य पण आलेलं आहे. आपल्या समवेत मोहिल शेट अ, धुमाळे आहेत. मोहिल शेट, अ, काय सांगाल आज अ, बकासूर कितव्या गटात पळाला?
दुसऱ्या गटात.
दुसऱ्या गटात. बरं, त्याचा आज पहिरेकरी कोण होतं?
भवानी.
भवानी कुठला?
अं, इकडलंच आहे, मला पण एवढं माहित नाही, मामांनी नियोजन केलं.
बरं, बाहेरचा आहे. बरं बरं.
आणि आपल्याच भागातलं.
हां, आणि साम्राज्य?
साम्राज्य बी आता तीस मध्ये पळाला.
मित्रांनो, साम्राज्य सुद्धा गटपास झालाय, तीस मध्ये पळाला. त्याचा पैरेकरी कोण आहे?
विराट आहे नाशिकचा.
विराट नाशिक. एवढा लांबचा पायरा केला?
हो, आता पेडगावला बी त्याने आदतच्या मैदानात दोन नंबर केलता, म्हणजे चांगला बैल पळतो.
हां हां, त्यामुळे नियोजन केलं. आणि मित्रांनो, इथे जरा थोडंसं नेटवर्कचा इश्यू आहे. आम्हाला पण व्हिडिओ एडि व्हिडिओ रेकॉर्ड करून एडिट करून पुढं सहा सात किलोमीटर टू व्हीलर नाही तर फोर व्हीलर घेऊन लांब जावं लागतंय. हा जरा भाग आतमधला आहे. मोरगावपासून साधारणतः आठ किलोमीटर आहे आणि जेजुरीपासून अकरा बारा किलोमीटर आहे, मध्येच आहे. आणि आजूबाजूला काय कुठं गाव नाही जवळ. आणि शे सगळे शेतीचं इकडं आणि इकडं टॉवर वगैरे नाही, काय वाडी वस्ती पण नाही. आणि बाकी बघा, आत्ता मागाशी गटपास होऊन आला गट क्रमांक दोनमध्ये. आणि तुम्ही इकडे बघू शकता साम्राज्य, म्हणजे आज साम्राज्याला पण जवळ मैदान असल्यामुळे मोहिल शेठ घेऊन आले. तर काय सांगाल, अं, एवढ्या लांबचा पायरा करावा लागतोय, काय कारण?
नाही आता जाईन ते. नाही, आता आपल्या भागातली नाही बैल देत आपल्याला बाकीच्या बैलांना, त्यामुळं आपण बाहेरचे नवीन चेहरे घालतोय.
बरं, पण आपलं होतंय की गटपास आता फायनलला बी राहायला की.
हो, फायनलला राहिलाय. बाहेरचे जेवढी बैल घातल्यात तेवढी फायनलला राहिलाय.
बरोबर.
ग- पेडगावला बी गट काढला, सेमीला दहा नंबर तास लागले त्याला बी.
बरं बरं, बघू आता काय होतंय कसं काय नाही. आणि इथं आपल्याला एक दादा भेटले. दादा, नाव काय तुमचं?
अक्षय माळवणकर.
आणि ह्या ताईंचं?
अपेक्षा माळवणकर.
बरं, आणि गाव कुठलं तुमचं?
बारामती.
बारामती. गाव कु- अं, बारामतीतलं प्रॉपर कुठलं?
बारामती प्रा- Baramati market yard road.
Market yard. बरं, काय काम करता?
ही आपल्या कडबा कुटी मशीन रोड.
बरं बरं, ते असेंब्लीचं काम करता का?
फिटर. हा, फिटर.
बरं बरं. आणि हे काय काढले दांडावरती?
टॅटो काढला बघा सहज.
टॅटू बकासूरचा काढलाय बघा.
हम्म.
बक्या डॉन, लयच प्रेम आहे दादा तुमचं बक्या वा.
पहिल्यापासून आपलं त्याच्यावर प्रेम आहे.
बरं बरं, ते प्रत्येक ज्या मैदानात असतो त्या मैदानात असता काय तुम्ही?
प्रत्येक मैदानावर असं.
मित्रांनो, प्रत्येक मैदानावर हे असतात बघा. बाकी काय सांगाल, आज ह्या भागात पळायला बारामतीत तुम्हाला जवळच आलाय.
हा, खूप छान वाटतं. लांब जरी असलं तरी आपण त्याच्यासाठी जातोच मैदानात.
बरं बरं. आणि ताई काय करतात, गृहिणीत का?
काय घ- घरगुती.
गृहिणी.
गृहिणीत. बरं बरं, तुम्ही पण बघता?
बकासूर. हो, मी खूप मोठी फॅन आहे त्याची आणि बकासूर जे कोणत्याही मैदानावर असल्यावर आम्ही दोघं जातो.
जातास का तुम्ही दोघं? बरं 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 बरं. आणि मित्रांनो, अं, बाकी सगळे आता अं, मैदान तर चालू आहे. मला वाटतं साधारणतः चाळीसावा गट चालू आहे. आता वाजलेले आहेत अं, दीड वाजलेले आहेत. चाळीसच्या दरम्यान काहीतरी गट खाली पुकारले होते घ्या म्हणून. आता आपण अं, जाऊयात अं, जो साम्राज्याचा पैरेकरी आहेत, साम्राज्य बरोबर पळाले ते विराटचे मालक आहे तिथं भाऊ. आणि हा विराट आहे बघा. हा गट क्रमांक सदतीस सुटतोय बघा.
विराट कुठला म्हणले दादा? नाशिकचा. नाव काय तुमचं?
राहुल शरद
हं? नाव काय म्हणाला?
राहुल शरद शरद.
राहुल शरदपूरकर. आणि हा कुठल्या कुठल्या मैदानात गुलालात राहिलाय?
हा, इकडं भरपूर म्हणजे अं, आता चालू सीझनला पेडगावला दोन नंबर केलेला आहे आदतमध्ये.
हा, आदतमध्ये. अजून दुसरीकडे
दुसरीकडे भरपूर गुलाल गुलालाच.
भरपूर गुलाल झाले.
जाईन ते फायनल आहे.
जाईन तिथं फायनलला राहिलेला आहे. कसं काय पायरा हाच घेतला, म्हणजे विराटच पळावा साम्राज्य?
नाही, कसं आहे आता की ते आपल्याला सारखे कंटिन्यू फोन करतात, दादा एक नियोजन करा, एक नियोजन करा.
बर.
त्यांना बोललो आपण शंभर टक्के तुमचं एकदा बकासूर संग नियोजन करून नाही का उजाडात आणणार.
हा हा
आज अं, साम्राज्याचं आपलं जवळचं मैदान होतं, त्यांना एक परवा दिवशी फोन केला सतरा तारखेला की आपण साम्राज्य ती गाडी पळवू एकदा, या बैल घेऊन.
हं. हं.
ते एका शब्दावरती तिकडून बैल घेऊन आले डायरेक्ट.
बर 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 बैल घेऊन आला. तर विराट कुठल्या खांदी दादा?
दोन्ही खांदे आतून पळतो.
दोन्ही खांदी आतून पळतो. बरं बरं. त्या दिवशी पेडगावमध्ये कुणाबरोबर होतं? पहिरेकरी कोण होतं?
तो शंभू म्हणून वासरू होता कराड.
ओपनला बी आधी गट काढून सेमीला थोडस उन्नीस वीस मध्ये झालं आणि मग परत आदतला पळला.
हा, आदतला परत पळाला.
म्हणजे पहिलं ओपनला दोन फेरे पडले आणि फायनलला आदतला तीन फेरे पडले.
तुम्हाला कसं काय एवढी विराटची माहिती का? तुमचं बी लक्ष असतं?
नाही लक्ष आता बाकीच्या बाहेर आपलं नाही का, जे सा- आपलं सारखे लोक आहेत, आपल्याला आपण यातून गेलेलो आहे, माहिती काय परिस्थिती असते, त्यामुळं लक्ष द्यावं लागतं थोडंसं.
हं. हं.
नाही ते सारखं फोन करतात आपल्याला, त्यामुळे त्यांना कुठंतरी सहकार्य केलं पाहिजे आपण.
लक्ष द्यावं लागतं. बर, बरोबर, सहकार्य केलं पाहिजे. मित्रांनो, हा विराट आहे. आता मला पण मित्रांनो आता थोड्या वेळाने अं, सासवडच्या खळदच्या मैदानावर जायचं आहे, तिथनं परत इकडे यायचंय. आता तुम्ही बऱ्याच जणांनी मेसेज केले की बाबा अं, बकासूर गट पास झाला का, त्याचा पायरा कोण आहे, त्यानंतर साम्राज्याचा पायरा कोण आहे, हे सगळं आपण या मुलाखतीतनं जाणून घेतलंय.
म्हणजे लाईव्ह सकाळी जरा बंद होती पहिले पाच घाटाला, त्या पाच नंतर परत लाईव्ह चालू आली, ते दिसतच नव्हतं, त्यामुळे बकासूरच्या व्हिडिओत पडल्या नाही.
बकास हम्म व्हिडिओ पाडले नाही, बरोबर आहे. आणि अं, पण बकासूर गट पास झालेला आहे, त्याच्याबरोबर कोण आहे पहिले कधी? भवानी ना?
भवानी.
भवानी आणि अं, साम्राज्य बरोबर विराट आहे मित्रांनो. बरं चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.